नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा तुमचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज जी योजना पाहणार आहोत त्या योजनेचे नाव आहे मोफत पिठाची गिरण. तर मित्रांनो, कोणत्या महिलांना मोफत पिठाची गिरण मिळणार आहे हे आपण जाणून घेऊया. त्यासाठी अर्जाची प्रोसेस काय आहे, कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत हे या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेऊया. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरसुद्धा करा. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी तसेच रक्षण करण्यासाठी शासनाकडून नेहमीच महिलांसाठी अनेक योजना राबवल्या जातात. या योजनेच्या लाभांश महिला स्वावलंबी तसेच सक्षम तर होतीलच, सोबतच महिलांसाठी काही योजना अशा आहेत की ज्यांच्या नावामुळे महिलांना लाखो रुपयाचा फायदासुद्धा होतो. त्यापैकीची एक योजना म्हणजे पिठाची गिरण योजना, म्हणजे फ्री फ्लोअर मिल योजना, काही ठिकाणी चक्की असे सुद्धा म्हटले जाते. मित्रांनो, राज्यात महिलांसाठी मोफत पिठाची गिरणी ही योजना राबवण्यात येत आहे. अगदी 100% फ्री महिलांना पिठाची गिरणी दिली जात आहे. या योजनेमुळे ग्रामीण भागातील महिलांना तसेच शहरी भागातील महिलांनासुद्धा रोजगार उपलब्ध होणार आहे आणि त्या महिलांची आर्थिक परिस्थितीसुद्धा बळकट होणार आहे. पिठाची गिरणी ही योजना खास खास करून महिलांना सक्षम करण्याच्या दृष्टीने तसेच गरजू महिलांना आर्थिक मदत देण्याच्या उद्देशाने राबवण्यात येणारी एक महत्त्वाची अशी योजना आहे. मोफत पिठाची गिरणी सोबतच मसाला गिरणी, दाट गिरणी योजनासुद्धा सध्या महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यांमध्ये शासनाकडून राबवण्यात येत आहे. मित्रांनो, यासाठी अर्ज करण्याची पद्धत कोणती आहे सांगतो. पिठाची गिरणी अनुदान योजनेसाठी अर्ज करण्यासाठी काही सोप्या टप्प्यांचे अनुसरण करावे लागेल. पहिल्या टप्प्यात सरकारी वेबसाईटवर जाऊन अर्ज भरणे आवश्यक आहे. अर्ज भरण्याची प्रक्रिया सोपी असून लाभार्थींनी आपली सर्व माहिती तिथे भरावी. अर्जात नाव, पत्ता, आधार क्रमांक आणि इतर आवश्यक माहिती भरणे आवश्यक आहे. अर्ज भरल्यानंतर अर्जाची छाननी केली जाईल आणि योग्य अर्जदाराची निवड करण्यात येईल. मित्रांनो, अनुदानासाठी आवश्यक कागदपत्रे. अर्ज करण्यासाठी काही आवश्यक कागदपत्रांची आवश्यकता आहे. यामध्ये आधार कार्ड, राहण्याचा पुरावा, शेतजमिनीची माहिती आणि बँक खाते क्रमांक यांचा समावेश होतो. हे सर्व कागदपत्र अर्ज भरण्याच्या वेळी अपलोड करणे आवश्यक आहे. अर्जाची छाननी झाल्यानंतर योग्य लाभार्थ्यांना अनुदानाची रक्कम वितरित केली जाईल. मित्रांनो, त्यानंतर पाहू लाभार्थ्यांची निवड प्रक्रिया. सरकारने या योजनेसाठी एक विशेष समिती गठीत केली आहे. ही समिती अर्जाची छाननी करून योग्य लाभार्थ्यांना निवड करेल. निवड प्रक्रियेत पारदर्शकता ठेवण्यासाठी सर्व अर्जाची छाननी करण्यात येईल. योग्य लाभार्थ्यांची निवड झाल्यानंतर त्यांना पिठाची गिरणी वितरित केली जाईल.
आता मित्रांनो, पाहूया वितरण प्रक्रिया काय आहे. लाभार्थ्यांची निवड झाल्यानंतर त्यांना पिठाची गिरणी वितरित करण्यासाठी प्रक्रिया सुरू होईल. गिरणीची गुणवत्ता आणि कार्यक्षमता याची तपासणी करूनच वितरण करण्यात येईल. तसेच गिरणीसाठी आवश्यक असलेल्या सर्व साधनसामुग्रीची उपलब्धता सुनिश्चित करण्यात येईल. लाभार्थ्यांना गिरणी वापरण्यासाठी प्रशिक्षण देखील दे. आता मित्रांनो, पाहू की योजनेचे फायदे. पिठाची गिरणी अनुदान योजनेमुळे ग्रामीण भागातील लोकांना खूप फायदा होणार आहे. शेतकऱ्यांना आता पीठ दळण्यासाठी चक्कीवर जाण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे त्यांचा वेळ वाचेल आणि शारीरिक श्रमही कमी होतील. तसेच गिरणी घरात असल्यामुळे कुटुंबातील सदस्यांना ताजे पीठ मिळेल आणि त्यांचा आहार पोषक बनेल. या योजनेमुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला देखील चालना मिळेल आणि रोजगाराच्या संधी निर्माण होतील. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. जर तुमच्या काही शंका असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा. तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या योजनेमध्ये. धन्यवाद.